शमाचा सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. आज आपण फक्त अर्धा तासामध्ये तयार होणारा मटार इन्स्टंट स्पंज डोसा कसा करायचा ते पाहणार आहोत. तुम्ही ह्या एकाच बॅटरपासून इडली, डोसा, उत्तप्पा, अप्पे सर्व काही बनवू शकता. बऱ्याच वेळेला आपण इडलीचं पीठ जर फर्मेंट करायला विसरला असाल तर या पद्धतीने तुम्ही इन्स्टंट स्पंज डोसा, इडली डोसा करू शकता. तर वेळ न दवडता आपण रेसिपी करायला जाऊया.
इन्स्टंट स्पंज डोसा आपण बनवतोय, त्यासाठी आपण इथं रवा घेतला आहे. तर मी टोटल अडीच वाटी म्हणजे अडीच कप रवा घेतलेला आहे. त्यातला एक कप रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन तीन सेकंद आपण फक्त बारीक करून घ्यायचा आहे. असतानाच हा बारीक चिरोटे रवा आहे. जर तुमचा रवा मोठा असेल तर थोडं जास्त वेळ त्याला बारीक करा. आणि याच पद्धतीने मी सर्व रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. बऱ्याच वेळेला आपल्याला इडलीचं पीठ भिजवायला वेळ नसतो, तर तुम्ही या पद्धतीने इन्स्टंट स्पंज डोसा किंवा इडली काही बनवून खाऊ शकता. इथं मी वाटाणासुद्धा दोन कप घेतलेला आहे. तर वाटाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आधी एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये वाटाणा नाही राहिला पाहिजे, तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण वाटाणा फ्रेश आहे, त्यामुळे यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायची आपल्याला आवश्यकता नाही. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त असं दही घेतले, म्हणजे पाऊण वाटी मी दही घेतलेलं आहे. तर आपलं हे वाटाणा अगदी स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि उरलेलं सर्व दही आपण हे एकदम फाईन असं बारीक पेस्ट करून घेऊ. जर तुम्हाला आवश्यकता वाटली वाटाणा बारीक करताना तर थोडंसं पाणी तुम्ही घालून बारीक करू शकता, पण जर का फ्रेश वाटाणा असेल तर पाणी घालायची आवश्यकता पडत नाही. आता सर्व मिश्रण आपलं हे तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं आधी मीठ घालूयात. त्यानंतर एका चमच्याच्या मदतीने आपण हा रवा आणि वाटाण्याचं मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याचं छान असं स्मूथ बॅटर तयार करायचं. इडलीचं बॅटर असतं किंवा डोशाचं बॅटर असतं त्या पद्धतीनेच करायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, आणि गुठया होऊ नयेत याची दक्षता घ्यायची आहे. आणि अगदी याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
जेव्हा वाटाण्याचा सीझन सुरू असतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला वाटाणा एकसारखा खाऊन कंटाळा आलेला असेल तर तुम्ही या पद्धतीने वेगळी रेसिपी शोधत असाल तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने स्पंज डोसा ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना नक्की आवडेल. आता पंधरा ते वीस मिनटं मी हे जे बॅटर आहे ते छान असं भिजण्यासाठी ठेवून दिलं आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. आपला रवा जो आहे तो छान फुललेला आहे. आता या जर बॅटर घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर मी यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी पुन्हा मी घातलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित हे बॅटर मिक्स करून घेते. आता ह्यातलं थोडं बॅटर आहे ते मी एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि जे उरलेलं पीठ आहे त्यामध्ये गाजर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि कोथिंबीर मी घातलेली आहे आणि एक वेळ हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा यामध्ये इनो वापरणार आहोत. जर तुमच्याकडं इनो नसेल तर तुम्ही यामध्ये खायचा सोडा वापरला तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये थोडंसं एक अर्धा चमचा पाणी घालायचं आणि छान असं हे सर्व बॅटर आपण मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण ह्याचे पटकन स्पंज डोसे तयार करून घेणार आहोत. मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, तर त्या तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि जे आपण बॅटर केलेलं आहे ते पसरवून घ्यायचं. तर आपण हा स्पंज डोसा करतोय त्यामुळे जास्त पसरवायचं नाही, त्यामध्ये स्पंज तयार झाला पाहिजे. आता एक मिनिटभर आपण हा डोसा शिजवून घ्यायचा. त्यानंतर आपण दुसरी बाजू ही त्याची व्यवस्थित भाजून घ्यायची, कारण हा डोसा जो आहे थोडासा जाड असतो, त्यामुळे दोन्ही साईडने याला व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे, नाहीतर तो कच्चा राहण्याची शक्यता असते. कारण स्पंज म्हणलं की त्यामध्ये जाडी आली. तर हा आपला डोसा तयार झालेला आहे. मस्त असा हिरवागार दिसतोय. आणखी एक मी तुम्हाला डोसा करून दाखवते. एक चमचाभर बॅटर आपण तव्यावरती घालायचं आणि ते अगदी हलक्या हाताने आपण ते पसरवून घ्यायचं. थोडंसं तेल सोडायचं आणि एक मिनिटभर पुन्हा झाकण ठेवून आपण हा डोसा व्यवस्थित भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं स्पॉन्जी झालेला आहे हा डोसा. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा. तुम्ही चटणीसोबत, टमॅटो सॉससोबत, अगदी टमॅटो सॉस नसेल, चटणी नसेल तरीसुद्धा हा स्पंज डोसा छान लागतो, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची, कांदा, गाजर, शिमला मिरची घातलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने इन्स्टंट स्पंज डोसा करून बघा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.